हाय फ्रेंड्स, आज मी आपल्यासोबत एक महत्त्वाचा मुद्दा शेअर करत आहे. आपण जेव्हा फोर व्हीलर घेतो त्याच्यानंतर जे हे कंपनीवाले कोणती गाडी घेईल ते कंपनीवाले. आता आम्ही गाडी घेतली त्या कंपनीचं मी नाव नाही घेणार, कारण की कंपनीच्या गाडीचं नाव तुम्हाला आम्ही जेव्हा घेऊन जातो तेव्हा दिसतच असेल. त्या कंपनीनं आमचा डाटा लीक केला. यापूर्वीसुद्धा आमची ही आता आमची दुसरी नवीन गाडी आहे. यापूर्वी आमची एक्सप्रेस होतं, तिथं पण आमचा डाटा लीक झाला होता आणि त्याच्यामुळे आम्हाला मोठा फटका बसलेला होता एका टूर्स कंपनीकडून. त्या टूर्स कंपनीचं नाव घेत नाही आणि काल पण फटका बसता बसता वाचला, त्या टूर्स कंपनीचं पण मी नाव घेत नाही आहे. पण ह्या कंपनीचा इव्हेंट काल कोल्हापूरमध्ये स्टेशन रोडला एका नामवंत हॉटेलमध्ये भरला गेला होता इव्हेंट आणि तिथं आम्हाला बोलवलं होतं बक्षिसाचं आमिष दाखवून की तुम्हाला बक्षीस मिळाले, तुम्ही लकी कस्टमर आहात वगैरे वगैरे. आणि आम्ही त्यांना स्पष्ट विचारलं की तुम्हाला आमचा डाटा कुठून मिळाला, तेव्हा त्यांनी आम्हाला त्या कंपनीचं नाव सांगितलं. त्यामुळे आम्हाला कळलं की फोर व्हीलर पूर्वी पण आम्हाला फोर व्हीलर म्हणजे फोर व्हीलर तुम्ही घेतला ना तिथून तुम्हाला हे झाले वगैरे असं, तिथं फोर व्हीलर कंपनीमध्ये आपला डाटा लीक होतोय हे 100% आता आम्हाला दुसऱ्यांदा अनुभव आला आहे. त्यामुळे ह्या फोर व्हीलर कंपन्यांनी आमच्याकडे कोणतंही रेटिंग मागू नये की आमची गाडी कशी आहे, सर्व्हिस कशी आहे आणि हे कसं आहे. अरे तुम्ही डाटा लीक करत असाल एखाद्या कस्टमरचा तर तुमची सर्व्हिसला आम्ही व्हॅल्यू देऊच शकत नाही, की तुमच्या सर्व्हिसला आम्ही रेटिंग देऊच शकत नाही. तुमच्या गाडीचं काय असेल ते आम्ही देऊ शकतो, पण तुमच्या सर्व्हिसला कोणतंही रेटिंग आम्ही इथून पुढे देऊ शकत नाही. असं क्लॅरिटीच असायला पाहिजे. ह्याला खूप लोक काल आम्ही म्हणजे त्या इव्हेंटमध्ये जेव्हा होतो आम्हाला माहिती होतं हे सगळं असं होणार आहे, पण योगायोग बघा सगळं सेम पॅटर्न, सांगण्याची पद्धत सेम, लिखाणाची पद्धत same, amount same, utility charges single रूमचा same 1666, double रूमचा युटिलिटी चार्जेस सेम 2666. हे सांगताना कसं सांगतात की आपल्याला एकदाच द्यायचं आहे, एकच दिवस द्यायचा आहे, आपण किती पण दिवस, पण तसं नसतंय. जेव्हा आपण बुकिंग करतो हे पैसे त्यांना दिल्यानंतर, आता काल बरेच लोकांनी केले 60,000, 1.5 लाख, 4, 6 लाख असं काय काय केले कुणी कुणी लोकांनी. तर ते सांगताना सांगतात ते 1600 तुम्हाला एकदाच द्यायचं आहे, ते टॅक्स तुम्हाला एकदाच द्यायचं आहे असं सांगतात, पण तसं नसतंय. तुम्ही 3 दिवस राहिला, 2 पर्सन असला तर पर पर्सन हे चार्जेस घेतात. ते जोपर्यंत तुम्ही पे करत नाही तोपर्यंत तुमचं बुकिंगच होत नाही. ही सर्व्हिस जी म्हणतात ही अशी सर्व्हिस तशी सगळी सगळी खोटी सर्व्हिस आहे, सगळी खोटी सर्व्हिस आहे. आम्ही याचा अनुभव यापूर्वीच्या एका टूर कंपनीकडून घेतलेला आहे. सगळं बंडलबाज आहे आणि ते काय आम्ही गेलो नाही टूरला कुठं, कारण की त्यांनी आम्हाला जे पाहिजे होतं ते दिलंच नाही, त्यामुळे आम्ही गेलोच नाही. आम्ही सर्चिंग केलं तर त्या युटिलिटी चार्जेसपेक्षाही त्या रूमचं भाडं कमी होतं. त्या हॉटेलला डायरेक्ट आपण गेलो तर त्या रूमचं भाडं कमी होतं.
तर माझं फोर व्हीलर कंपनीवाल्यांना एकच म्हणणं आहे की तुमच्याकडे फोर व्हीलर घेतात त्याची कुवत बघा, तो परिस्थिती काय आहे त्याची बघा. प्रत्येक फोर व्हीलरवाला काय शायनिंगमध्ये किंवा मोठेपणा दाखवायला किंवा ऐशोआराम करायला फोर व्हीलर घेत नाही. आमच्यासारखी आहे ते गरज आहे फोर व्हीलरची. चौघं आम्ही डबल चौघं चोबल सीट टू व्हीलरवरनं जाऊ शकत नाही. फोर व्हीलरची आता गरज आहे. आई वडील असतात वयस्कर, ते एकत्र फॅमिली कुठं जाण्यासाठी आम्ही फोर व्हीलर घेण्याचं धाडस करतोय, ते पण हप्त्यांवरती. आमच्यासारखी लोकं, आम्ही काल आलेली सगळी आमच्यासारखी लोकं होती. मोठ्या लोकांना असल्या घेऊन गंडी घालत नाहीत, आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांनाच गंडी घालणारी असली लोकं असतात. पण तुम्हाला एवढं कळायला पाहिजे, नॉलेज पाहिजे त्या कंपन्यांना, फोर व्हीलरवाल्या कंपन्यांना, की बाबा ह्यांचा डाटा लीक करून आपल्याला काय मिळणार आहे? कमिशन त्या टूर्स कंपनीकडून तुम्हाला कमिशन मिळते, डाटा लीक केलेल्याचं कमिशन मिळतंय. त्या कमिशनसाठी तुम्ही त्याला गळफास करायला लावताय. एक एकदा तर ती माणसं मरतात, त्या अशा पैशांमध्ये अडकून ना मरतात. कारण की आधी 60-70 हजार, लाख रुपये, 1.5 लाख रुपये भरलेले असतात. परत ते जेव्हा टूरला जाणार तेवढाच खर्च पुन्हा त्यांना तेवढाच करायला लागते. सगळं भूलथापा करू नका, कारण की प्रत्येक माणूस श्रीमंत नाही आहे. हप्त्यावर गाड्या घेतलेल्या आहेत. तुमच्या गाड्यांचे हप्ते बँकेला व्यवस्थित जावं हीच मनोकामना करत जावा, तरच तुम्हाला रेटिंग चांगलं मिळू शकते, नाहीतर तुम्हाला रेटिंग मिळू शकत नाही. आणि कोणीही ह्या वर्षी 2025 24-25मध्ये जर फोर व्हीलर नवीन काढली असेल तर त्यांना आता कॉल आले असतील की तुम्हाला बक्षीस लागले, तुमचा लकी ड्रॉ लागला, ह्याव लागले, त्याव लागले, स्टेशन रोडला तो इव्हेंट चालू आहे, यापूर्वी पण 6 दिवस चालू होता, अजून पुढं 2 दिवस आहे. तर कोणी त्याला बळी पडू नका, कोणीही पैसे भरू नका. जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा तुम्ही 5 स्टार नव्हे 7 स्टार हॉटेलला जा आणि राहा. पण आता सध्या पैसे भरून नंतर परत आणि कर्जबाजारी होऊन ते पैसे कवर आपले पैसे भरलेले आपल्याला रिकवर करण्यासाठी परत आणि डबरा काढू नका. कृपया ही विनंती आहे, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि फोर व्हीलरचा लकी ड्रॉ वगैरे असं काही नाही, हे सगळं सगळं खोटं आहे. आपणास ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, याची गरज आहे सगळ्यांना कळण्यासाठी, निदान कोल्हापुरात तरी.